संजय राऊत दुसरीकडे कुठे जातात ते मला वाटतं पवार साहेबांच्या बंगल्याच्या बाहेर झाडू मारायला जातात का? पवार साहेबांकडे कशाला जातात मग? झाडू मारायला जातात का संजय राऊत? मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस साहेबांची भेट झाली नव्हती, तर आज एक फक्त सदिच्छा भेट होती, याच्यामध्ये कुठलंही राजकीय काही नव्हतं.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता महापालिका निवडणुकांकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. सध्या सर्वच पक्षांकडून महापालिका निवडणुकांची तयारी केली जाताना दिसते. त्यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून महापालिका निवडणुकांची तयारी ही सुरू देखील झाली आहे. अशातच आता मुख्यमंत्री devendra fadnavis हे राज ठाकरेंच्या भेटीसाठी दाखल झाल्याचं पाहायला मिळालं. अर्ध्या तासांपासून राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थावर ही बैठक पार पडली. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर devendra fadnavis हे पहिल्यांदाच शिवतीर्थावर दाखल झाले. या भेटीमागचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना अधिक उधाण आले. या संदर्भात मनसे नेते संदीप देशपांडे यांनी या भेटीसंदर्भात राजकीय भेट नसून ही सदिच्छा भेट असल्याचं सांगितलंय. संदीप देशपांडे नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस साहेबांची भेट झाली नव्हती, तर आज एक फक्त सदिच्छा भेट होती, याच्यामध्ये कुठलंही राजकीय काही नव्हतं. सदिच्छा भेट होती आणि त्यासाठी ते आलेले. मला वाटतं आत्ता काही आज काय बोलणं झालं याची मला कल्पना नाही त्यांच्यामध्ये, पण आजची जी भेट होती ती राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. आपल्याला माहिती आहे सन्मान्य राजसाहेबांचे आणि फडणवीस साहेबांचे खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत आणि त्यामुळेच ही एक सदिच्छा भेट. नाही, मुळात मी तुम्हाला तेच सांगितलं की राजकीय म्हणणं किंवा राजकीय भूमिका ह्या वेगळ्या असू शकतात, पण वैयक्तिक संबंध हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकारणी लोकांचे एकमेकांशी असतात. आजची जी भेट होती ही एक सदिच्छा भेट होती, याच्यामध्ये राजकीय काही नाही. मी मुळात सांगितलं की राजकीय भूमिका ह्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात, पण वैयक्तिक संबंध हे वेगळे असतात आणि आजची भेट होती ही कौटुंबिक भेट होती, सदिच्छा भेट होती आणि ब्रेकफास्ट करायला आलेली. आज काय चर्चा झाली त्या दोघांमध्ये याची मला कल्पना नाही, पण जी माझी माहिती आहे त्यानुसार ही आजची भेट ही राजकीय नव्हती, कौटुंबिक होती, सदिच्छा भेट. संजय राऊत दुसरीकडे कुठे जातात ते मला वाटतं पवार साहेबांच्या बंगल्याच्या बाहेर झाडू मारायला जातात का? पवार साहेबांकडे कशाला जातात मग? झाडू मारायला जातात का संजय राऊत? आता आज युतीच्या चर्चाबद्दल बोलणी नव्हती, आजची भेट ही कौटुंबिक होती. ज्यावेळेला राजकीय चर्चा होईल निश्चितपणे आम्ही तुम्हाला सांगू. तर मी तुम्हाला पुन्हा आता मला वाटतं तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला तरी माझ्याकडे उत्तर तेच आहे की आजची भेट ही कौटुंबिक होती, राजकीय चर्चा झाली.